मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील शिवसेनेचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावरती संतापलेत. मराठी कुणबी पडताळणीचं प्रकरण अडवलं जात आहे. आमच्या तोंडावरती प्रमाणपत्र द्यायला सांगतात, पण मागे अधिकाऱ्यांना दिरंगाई करण्याच्या सूचनाही दिल्या जातात, असा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटलांनी मंत्री शिरसाट यांच्यावरती केलाय. अधिकाऱ्यांकडूनच ही माहिती मिळत असल्याचं सांगितलंय. याचा परिणाम मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सरकारला भोगावे लागतील, असा इशारा देखील जरांगे पाटील यांनी दिलाय. धाराशिव जिल्ह्यामधील हजारो मराठा बांधवांच्या कुणबी नोंदी हा रोखल्या असल्याच्या मुद्द्यावरून प्रतिक्रिया देताना जरांगे पाटील यांनी म्हटले, मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो ही अडवणूक थांबवा, पुढच्या काळात जाईल. नोंदी असून कुणबी प्रमाणपत्र दिलं जात नाही. प्रमाणपत्र देऊन देखील पडताळणी प्रमाणपत्र दिलं जात नाही. हा प्रकार त्यांच्या मंत्रालयाच्या अखारीत होतोय. ते मंत्री संजय शिरसाट यांना देखील तीन ते चार वेळा याबाबत लक्ष वेधलं असता अशी अडवणूक राज्यभर होत आहे. धाराशिव, सोलापूर इथंच हा अडवणुकीचा प्रकार होत नाही, तर छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, परभणी, सातारा, यवतमाळ, अमरावती, पुणे, नाशिक, अहिल्यानगर येथे ही अडवणूक होत आहे. मंत्री शिरसाट यांना आम्ही म्हटलंय की आमच्या समाधानासाठी फोन करायचा आणि नंतर पुन्हा असा मेसेज द्यायचा की थांबून द्या, मराठ्यांच्या पोराचं ॲडमिशन रोखलं गेलं पाहिजे, नोकरीची संधी हुकली पाहिजे, त्यानंतर प्रमाणपत्र दिलं गेलं पाहिजे, असा गंभीर आरोप जरांगे पाटील यांनी केलाय. ही माहिती अधिकाऱ्यांकडून समजू लागले, तसे काही अधिकारी देखील बोलू लागलेत. अधिकारी सांगत आहेत की मंत्री महोदयांकडून असा निरोप आहे. मंत्री शिरसाट साहेब एकीकडे मराठ्यांची मनधरणी करत आहेत, तर दुसरीकडे मराठ्यांच्या लेकराचं वाटोळं करत आहेत. संजय शिरसाट यांच्याविषयी आमची एकही तक्रार नव्हती, परंतु चार ते पाच वेळा सांगितले की तुमचे अधिकारी सांभाळा, नाहीतर घेराव घालू. आता कुणबी प्रमाणपत्र पडताळणी ज्या कार्यालयाकडून रोखलं जाईल तिथं जिल्ह्याच्या वतीनं घेराव घालण्याचा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे.